एका बाजूला 350 कोटींच्या भूखंड घोटाळ्याचे आरोप तर दुसऱ्या बाजूला ऑनलाईन लॉटरीच्या जुन्या गोष्टी उकरून काढणे, यावरून भाजप राष्ट्रवादी थेट आमने सामने आल्याचं दिसतंय. बरं, इतकं कमी होतं की काय, त्यात 1 ऑक्टोबरला भाजपचा Sangli त होणाऱ्या इशारा सभेचा इशारा याने महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादीच्या Sanskriti Bachao Morcha ला प्रत्युत्तर म्हणून भाजपच्या इशारा सभेचं आयोजन करण्यात आलं होतं, परंतु ती सभा होणार की नाही होणार याबद्दल संभ्रम निर्माण झाला होता. मात्र आता पालकमंत्री Chandrakant Patil यांनी आज स्पष्टपणे जाहीर केलंय की 1 ऑक्टोबरला Sangli त होणारी Ishara Sabha ऑनलाईन होणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे भाजपच्या या सभेत राष्ट्रवादी नेत्यांच्या क्लिप्स दाखवण्यात येणार असल्याचं देखील Chandrakant Patil म्हणाले. दरम्यान राष्ट्रवादीच्या सभेत फडणवीसांबाबत केलेल्या एका वक्तव्यावरून आता भाजप राष्ट्रवादी आमने सामने आल्याचं चित्र आहे. त्यामुळे सुरू असलेला हा राजकीय गोंधळ नेमका आहे तरी काय, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अगदी काही दिवसांपूर्वीच भाजपचे आमदार gopichand padalkar, जे नेहमीच त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत असतात, यावेळी त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्या वडिलांबाबत वादग्रस्त विधान केलं. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. पुढे या वक्तव्याचा राज्यभर तीव्र निषेध झाला. इतकंच नाही तर शरद पवार यांनी स्वतः मुख्यमंत्री devendra Fadnavis यांना फोन करून या प्रकरणाची दखल घेण्याची विनंती केली. पुढे यावर फडणवीस यांनी 19 सप्टेंबरला स्पष्ट केलं की पडळकरांच्या वक्तव्याचं मी समर्थन करणार नाही, हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाहीये. पडळकरांना पक्षाकडून समज देखील देण्यात आली आहे. आणि दुसरीकडे Sangli त महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन पडळकर यांच्या विरोधात आंदोलन केलंय. महत्वाचं म्हणजे आमदार पडळकरांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादीने Sangli त महाराष्ट्र संस्कृती बचाव सभा आयोजित केली होती. या सभेत jayant patil यांच्या नेतृत्वाखालील नेत्यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला. मात्र सभेतील भाषणाने सर्वांचंच लक्ष वेधलं, कारण या भाषणात थेट पडळकरांना उचलून नेऊ आणि फक्त पडळकरच नाही तर थेट मुख्यमंत्री devendra Fadnavis यांच्यावर देखील आका, टरबुजा अशा शब्दात टीका करण्यात आली, ज्याने भाजपच्या कार्यकर्त्यांच्या भावना कुठेतरी दुखावल्या गेल्या आहेत असं म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच याला प्रत्युत्तर म्हणून भाजपने इशारा सभेचं आयोजन केलं.
दरम्यान या इशारा सभेच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील 350 कोटींच्या भूखंड घोटाळ्याचे आरोपही समोर आले. म्हणजे आमदार jayant patil यांनी ट्विट करून हे मुद्दे उपस्थित केले, पण Chandrakant Patil यांनी त्याला प्रत्युत्तर देत म्हटलंय, यापूर्वी 10 वेळा आरोप झाले, त्यात कसलेच तथ्य नाही. आता 11व्या वेळी देखील चौकशी होऊ दे, आम्ही काही घाबरत नाही, अशा शब्दात चंद्रकांत पाटलांनी जयंत पाटलांच्या आरोपांना फटकारलंय. इतकंच नाही तर Chandrakant Patil यांनी पलटवार करत jayant patil यांना ऑनलाईन लॉटरी घोटाळ्याच्या जुन्या प्रकरणाची आठवण करून दिली आहे. ऑनलाईन लॉटरी घोटाळ्याचा विषय काढला की jayant patil अस्वस्थ का होतात? आम्ही टोप्या फेकल्या त्या तुमच्या डोक्यावर का बसल्या आणि तुम्ही धुतल्या तांदळासारखे असाल तर अस्वस्थ का होता, असं म्हणत चंद्रकांत पाटलांनी जयंत पाटलांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. Chandrakant Patil हे देखील म्हणालेत की राष्ट्रवादीच्या संस्कृती बचाव सभेत अनेकांनी मोठमोठे भाषण केलेत, काही जण वाटेल ते बोलले. त्या सभेतील वाचाळवीरांच्या भाषणांच्या तसेच त्या पूर्वीच्याही वाचाळवीरांच्या भाषणांच्या 133 क्लिप्स आहेत, त्या आम्ही भाजपच्या इशारा सभेत दाखवणार आहोत. त्यामुळे राजकीय वर्तुळात या सभेकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. पण तुम्हाला सांगते, याच वेळी चंद्रकांत पाटलांनी Ishara Sabha रद्द करण्यासाठीचीही शर्त ठेवली होती. ते म्हणाले होते की आमदार jayant patil यांनी जाहीर करावं की या जिल्ह्यात आजपासून अशा प्रकारचे विषय होणार नाहीत, तर आम्ही Ishara Sabha रद्द करतो. ज्यामुळे ही सभा होणार की नाही या संदर्भात देखील संभ्रम निर्माण झाला होता. राष्ट्रवादी याला प्रत्युत्तर देईल असं वाटलं तर होतं, मात्र राष्ट्रवादीकडून कुठलंच प्रत्युत्तर न मिळाल्याने 1 ऑक्टोबरला भाजपची Ishara Sabha आता ऑनलाईन होणार असल्याचं समजतंय. या सभेत भाजप राष्ट्रवादीच्या वाचाळवीरांच्या भाषणाच्या 133 क्लिप दाखवणार असल्याचा इशारा यावेळी चंद्रकांत पाटलांनी दिला. त्यामुळे आता 1 तारखेच्या भाजपच्या इशारा सभेमुळे राजकारण आणखीनच तापण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.